मी खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माळी आहे. योहान 15:1. आपण प्रार्थना करू. देवबाप्पा, या समयी तुझ्या चरणी येण्याची तू आम्हाला सर्वांना संधी दिलीस म्हणून तुझे आभार मानते. आम्हाला सर्वांना तू सुखरूप घेऊन आलास म्हणून तुझे आभार मानते. जे कोणी येण्याच्या मार्गावर आहे त्यांना तू सुखरूपपणे घेऊन ये. देवबाप्पा, माझ्याद्वारे तू तुझं गौरव करून घे. तू माझ्याद्वारे बोल. माझ्या ओठाला, जिभेला, कंठाला तू स्पर्श कर. येशूच्या नावाने मागते म्हणून तू ऐक. आमेन. Praise the Lord. आजचा जो माझा विषय आहे तो माझ्या आवडत्या वचनांपैकी एक वचन हे मी घेतलं आहे आणि ते म्हणजे द्राक्षवेल आणि फाटे. आपण आत्ताच शास्त्रपाठ वाचलं आणि त्यात आपल्याला असे दिसून येते की येशू ख्रिस्त हा द्राक्षवेल आहे आणि स्वर्गीय पिता हा आपला माळी आहे. आणि जसा माळी आपल्या झाडांची काळजी घेतो तसाच आपला स्वर्गीय पिता देखील आपली काळजी घेतो आणि त्याला माहीत असतं की आपल्याला कशाची गरज आहे. स्वर्गीय पित्याने आपल्याला एका गार्डनमध्ये प्लांट केले आहे आणि त्याचा उद्देश किंवा त्याचा हेतू म्हणजे आपण फळ द्यावे असा असला पाहिजे. म्हणजेच आपण त्याच्या राज्याच्या वाढीसाठी काम केले पाहिजे, कारण आपण देवाला नाही तर देवाने आपल्याला निवडले आहे आणि तो आपल्या प्रत्येकाला त्याच्या नावाने ओळखतो. आणि म्हणून आपलं ध्येय केवळ फळ देणे असे असले पाहिजे. मुद्दा पहिला म्हणजे येशू हा खरा द्राक्षवेल आहे. आपण योहान याचा 15वा अध्याय पहिल्या वचनात असे बघतो की येशू म्हणतो की मीच खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माळी आहे. या वचनात येशू ख्रिस्त असं म्हणत नाही की मी द्राक्षवेलीसारखा आहे किंवा मी द्राक्षवेल आहे, तर तो असे म्हणतोय की मीच खरा द्राक्षवेल आहे. इतकं फर्मली तो सांगत आहे की मीच खरा द्राक्षवेल आहे. आणि त्या काळी जे लोक ऐकत होते येशू ख्रिस्ताचं तेव्हा त्यांना माहिती होतं की येशू ख्रिस्त काय नेमकं बोलायचा प्रयत्न करतोय, कारण द्राक्षवेल हे इस्रायली लोकांचं प्रतीक मानलं जायचं आणि इस्रायल लोक हे देवाचे लोक असे म्हटले जायचे. याचा उल्लेख आपण जुन्या करारातील स्तोत्र 80 8 ते 11 वचनात बघतो. स्तोत्र 80 8 ते 11. मिसर देशातून तू द्राक्षवेल काढून आणला आणि राष्ट्रांना घालवून देऊन तो त्याच्या भूमीत लावला. तू त्याकरिता जागा तयार केली आणि त्याने मूळ धरून देश व्यापिला. त्याच्या छायेने पर्वत आणि त्यांच्या फांद्यांनी देवाचे गंधस्वरूप आच्छादित झाले.
त्याने आपल्या फांद्या समुद्रापर्यंत आणि आपले फाटे त्या नदीपर्यंत लांबवले. या वचनात आपल्याला असे दिसून येते की इस्रायली लोक ह्यांना देवाने वाचवले, त्यांना मिस्र देशाच्या गुलामगिरीतून बाहेर काढले आणि त्यांना त्यांच्या स्वतःची जागा दिली. पण पुढे आपण यिर्मया याचा दुसरा अध्याय 21व्या वचनात असे बघतो. यिर्मया याचा दुसरा अध्याय 21वे वचन आपल्याला असे सांगते, मी तर तुला उत्कृष्ट जातीची उत्तम द्राक्षलता लावली, ती तू माझ्यासमोर परदेशाची हीन जातीची द्राक्षलता कशी झाली? आणि या वचनात आपल्याला असे कळते की जरी देवाने इस्रायली लोकांना त्यांची स्वतःची भूमी दिलेली आणि मिस्र देशाच्या गुलामगिरीतून काढून त्यांना वाचवले होते, तरी इस्रायली लोक हे देवाला संतुष्ट करण्यास अपयशी ठरले आणि त्यांना देवाला जे फळ पाहिजे होते ते नाही देऊ शकले. आणि म्हणून येशू ख्रिस्त आता असे म्हणतो की मीच खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माळी आहे आणि आता मीच खरा इस्रायल आहे असे त्याला म्हणायचे होते. कारण जेव्हा इस्रायली लोक फळ देण्यास अपयशी ठरले तेव्हा येशू ख्रिस्त हा यशस्वी झाला. मुद्दा दुसरा म्हणजे आपण फाटे आहोत. तुम्ही असे कुठे बघितले आहे का की झाडे माळीला सांगतायत की मला थोड्याच पाण्याची गरज आहे किंवा मला जास्त खत पाहिजे, असं कुरकुर ते करतात का? नाही. तर त्यांना माळीवर पूर्ण भरोसा असतो की जे काही माळी करेल ते त्यांच्यासाठी चांगलेच असेल. असाच आपला देखील विश्वास असला पाहिजे की आपला माळी म्हणजे आपला स्वर्गीय पिता जे काही आपल्यासाठी करेल ते चांगल्यासाठीच करेल. जशी झाडे आपल्या माळीवर विश्वास ठेवतात तशाच प्रकारे आपण सुद्धा आपल्या माळीवर विश्वास ठेवला पाहिजे. आपण आपली मागणी किंवा आपल्या इच्छा नक्कीच देवाला कळवू शकतो. आपण प्रार्थना करू शकतो. आपल्या मनात जे काही आहे इच्छा आकांक्षा ते सर्व आपण परमेश्वराला कळवू शकतो. पण यात परमेश्वराची इच्छा ओळखणे हे पण आपल्याला कळले पाहिजे. कारण आपल्या जीवनात जे काही देव करणार आहे ते आपल्या चांगल्यासाठीच करणार आहे. कारण की पवित्र शास्त्र आपल्याला असे सांगते, यशया याचा 55 अध्याय 8व्या वचनात, यशया 55:8 आपल्याला असे सांगते, कारण माझ्या कल्पना तुमच्या कल्पना नाही, माझे मार्ग तुमचे मार्ग नाही असे परमेश्वर म्हणतो. आपल्या योजने पलीकडचं कल्पना किंवा योजना परमेश्वराच्या असतात. आपल्याला ते योजना कळत नाही काय असतात ते, पण परमेश्वराला आपल्या कल्पना पलीकडे परमेश्वर देत असतो. आणि असा आपला विश्वास असला पाहिजे की आपण परमेश्वर जे काही करणार आहे ते आपल्या चांगल्यासाठीच करणार आहे. आता योहान 15 याच्यामध्ये आपण दोन प्रकारचे फाटे बघतो. एक आहे निष्फळ फाटे आणि एक आहे फलदायी फाटे. आता या दोघां फाट्यांमधला मोठा डिफरन्स म्हणजे येशू ख्रिस्ताशी म्हणजे द्राक्षवेलीशी जोडून असणे. जे फाटे फाटे फळ देतात ते येशू ख्रिस्ताशी आणि द्राक्षवेलाशी जोडून असतात आणि जे फाटे फळ देत नाहीत त्यांना निष्फळ म्हणतात, कारण की ते द्राक्षवेलीशी जोडलेले नसतात. तसंच आपण पण आपल्या द्राक्षवेलाशी म्हणजे येशू ख्रिस्ताशी जोडणे फार महत्त्वाचे आहे. आणि कधी कधी आपण आपल्या जीवनात स्वतंत्रपणे जगण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला वाटतं की आपण आपल्या बुद्धीने, शक्तीने आपण देवाला संतुष्ट करण्यास आपण आहोत तर तेवढे, पण असं नसतं. आपण येशू ख्रिस्ताचं सहाय्य मागितलं पाहिजे आणि त्याच्याबरोबरच जीवनात चाललं पाहिजे. ही गोष्ट फार आवश्यक आहे. तिसरं म्हणजे फांद्यांची छाटणी करणे फार आवश्यक आहे. जर एखाद्या माळीला द्राक्षाचा वेल किंवा पीक चांगला हवा असेल तर छाटणी करणे फार इम्पॉर्टंट प्रोसेस मानली जाते, कारण की त्यामुळे पीक चांगले येते. याचं कारण असं की जर आपण निष्फळ फांद्या तशाच ठेवल्या छाटणी न करता तर जे निष्फळ फांद्या आहेत ते सगळं पोषण त्यांच्याकडे खेचून घेतं आणि फळ देणाऱ्या फांद्यांना काही पोषण उरत नाही आणि त्यासाठी फळ देणाऱ्या फांद्यांना असलेले पोषण त्यांना मिळत नाही. तसेच देव आपल्या जीवनातील सर्व निगेटिव्ह गोष्टी किंवा नकारात्मक गोष्टी काढतो आणि तो आपल्याला चांगलं अधिक फळ देण्यासाठी तो आपल्याला चांगलं बनवण्याचा प्रयत्न करतो. या प्रोसेसमध्ये आपल्याला कधी कधी त्रास होऊ शकतो किंवा आपल्याला वाटतं की हे संकट माझ्यावरच का, की काय मी शिक्षा केली म्हणून हे झालं. पण तसं नाही आहे. आपण हे सहजरित्या गृहीत धरून चालतो की आपले जे संकटं आली आहेत, माझ्यावर काही प्रॉब्लेम्स आली आहेत, ती देवाने मला शिक्षा करण्यासाठी दिली आहे किंवा पाप माझ्याकडून काही पाप घडले म्हणून येशूने मला शिक्षा केली आहे. पण असं नसतं. ती एक काळजीची प्रेमळ भेट म्हणून देवाने आपल्यावर दिलं असतं, हे आपण समजायला पाहिजे. कारण की इब्री लोकांस पत्र याचा 12वा अध्याय 11वं वचन, इब्री लोकांस पत्र याचा 12वा अध्याय 11वं वचन आपल्याला असे सांगते, कोणतीही शिक्षा तत्कालीन आनंदाची वाटत नाही, उलट खेदाची वाटते. तरी ज्यांना तिच्याकडून वळण लागते आहे त्यांना ती पुढे नीतिमत्व हे शांतिकारक फळ देते. म्हणून जेव्हा आपल्या जीवनात संकटे येतात तेव्हा आपण देवापासून दूर न जाता देवापासून जवळ यायचे गरजेचे आहे, कारण यातून आपल्याला धार्मिकतेचे पीक येणार आहे असा विश्वास आपण ठेवला पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे फाटे द्राक्षवेलीमध्ये राहूनच फळ देतात.
योहान याचा 15वा अध्याय 4थं वचन आपल्याला असे सांगते, तुम्ही माझ्यामध्ये राहा आणि मी तुमच्यामध्ये राहीन. जसे फाटे वेलात राहिल्या वाचून त्याला आपल्या आपण फळ देता येत नाही, तसे माझ्यामध्ये राहिल्या वाचून तुम्हालाही देता येणार नाही. या वचनात आपल्याला असे समजते की आपलं आणि येशू ख्रिस्ताचं नातं हे दोन्ही साईडने असलं पाहिजे. येशू ख्रिस्त आपल्यासाठी मरण पावला कारण की तो आपल्यावर प्रेम करतो आणि त्याने आपल्याला निवडलं आहे, पण आपण त्याच्यावर किती प्रेम करतो? का फक्त संडे आल्यावरच येशू ख्रिस्ताची आठवण येते? मंडे टू फ्रायडे जगिक गोष्टी आणि पार्टीज आणि जॉब आणि क्लासेस, अभ्यास याच्यामध्ये गुंतलेलो असतो आणि मग संडे आला की आपल्याला मग येशू ख्रिस्त आठवतो. असं नसलं पाहिजे. आपण देवाला सतत सहाय्य मागितलं पाहिजे. कारण पुढचं वचन योहान याचा 15वा अध्याय 6वं वचन हे आपल्याला सांगते की कोणी माझ्यामध्ये राहिला नाही तर त्याला फाट्याप्रमाणे बाहेर टाकतात व ते वाळून जाते आणि तसले फाटे गोळा करून अग्नीत टाकतात व ते जळून जातात. म्हणून जी व्यक्ती ख्रिस्तापासून स्वतंत्र जगण्याचा प्रयत्न करते ती फक्त नरकाच्या आगीसाठी चारा अशी आहे. आणि असे होऊ नये म्हणून आपल्याला ख्रिस्ताशी जोडलेले असणे फार महत्त्वाचे आहे. अशा प्रत्येक द्राक्षमळ्यात संकटे येण्याची शक्यता खूप असते. कधी कधी त्या द्राक्षमळ्यात कीड लागते किंवा कीटक खाऊन जातात. त्याचप्रकारे आपल्या जीवनात सुद्धा खूप अडथळे येतात. असे खूप अडथळे यायचे घटक पण असतात. कधी कधी आपण थकतो, कधी कधी आपण हार मानून जातो, कधी कधी आपण म्हणतो की हे माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे आहे. असे असेल तर एक अद्भुत सत्य ऐका की आपल्या जीवनातील माळी आणि द्राक्षवेलावर पूर्ण भाव ठेवा. त्याला माहीत आहे की तुम्हाला कुठल्या पोषणाची गरज आहे आणि तुमची छाटणी व्हायचा टाईम कधी आहे ते त्याला माहिती आहे. एक उदाहरण देते. 1990मध्ये डॅनी सिम्पसन नावाचा एक व्यक्ती होता, कॅनडामध्ये राहत होता तो, आणि त्याला पैशाची फार गरज होती कारण तो जॉबलेस होता, त्याच्याकडे जॉब नव्हता. मग तो बँक लुटायचा प्लॅन बनवतो आणि त्याच्याकडे एक गन असते जी त्याला वंश परंपरेनुसार मिळालेली असते आणि ती गन घेऊन तो त्या बँकेत जातो. बँकेत जाऊन तो $6,000 लुटतो, पण यात तो अयशस्वी ठरतो आणि त्याला लगेच पकडलं जातं कारण की सिक्युरिटी तेवढी टाईट असते. मग त्याला कोर्टात हजर करतात आणि कोर्टात हजर केल्यावर त्याच्यात दोन आश्चर्यकारक गोष्टी तिथे घडतात. पहिलं म्हणजे डॅनीला 6 वर्षाची जेल होते. $6,000साठी त्यांनी लुटलेली त्याला 6 वर्षाची जेल होते आणि त्या 2 सेकंदामध्ये त्याचं पूर्ण आयुष्य हे बर्बाद होतं आणि त्याच्या आयुष्यात असले जे काही ऑपॉर्च्युनिटीज असतात ते सर्व गमावून बसतो. दुसरी आश्चर्यकारक गोष्ट अशी की जेव्हा ती वंशपरंपरेनुसार ती डॅनीला गन मिळाली असते, ती जी असते ती एव्हिडन्स म्हणून जेव्हा सादर होते कोर्टात तेव्हा तिकडचे लोक पाहून ते थक्क होतात, ती गन पाहून थक्क होतात ते. याचं कारण असं की ती गन जी असते ती 1918मध्ये रॉस रायफल कंपनीने बनवलेली एक अँटिक गन असते आणि त्याची किंमत $1,00,000 असते. म्हणजे डॅनीने नकळत 1 लाखाचे डॉलर्स हातात घेऊन किती चोरले? $6,000 चोरले. आपण कधी कधी डॅनीसारखे वागतो का की आपल्याला येशू ख्रिस्ताने आणि देवाने निवडलं आहे त्याचे लोक म्हणून, पण आपण हे सहजरित्या विसरून जातो का आपल्याकडे सुद्धा आपल्या गरजेपेक्षा जास्त आहे आणि ते आपण विसरता कामा नये. कारण येशू ख्रिस्त म्हणतो की मीच खरा द्राक्षवेल आहे, तुम्ही नाही. माझा बाप माळी आहे, तुम्ही नाही. तो द्राक्षमळ्याची काळजी घेणार, तो सर्व निर्णय घेणार आणि तो गरज लागली की त्याची छाटणी पण करणार. आपण फक्त फाटे आहोत आणि फळ देणे हेच आपले काम आहे आणि आपण माळीवर विश्वास ठेवला पाहिजे. आपण प्रार्थना करू. हे देवबाप्पा, तू आम्हाला सतत आठवण करून दे की तू आमचा द्राक्षवेल आहेस आणि स्वर्गीय पिता आमचा माळी आहे. आम्हाला तू तुझे मुलं होण्याची अधिकार दिला आहेस म्हणून तुझे आभार मानते. आम्हाला निष्फळ फाट्यांप्रमाणे नाही तर फळ देणाऱ्या फाट्यांप्रमाणे बनव आणि आमचा उपयोग तू तुझ्या राज्याच्या वाढीसाठी करून दे. येशूच्या नावाने मागते म्हणून तू ऐक. आमेन.
केलं. ती बोलत असताना मला प्रभूचा आत्मा चालवायला लागला आणि एका विशिष्ट गोष्टीवरती 2 मिनिटं मी बोलणार आहे. जो फरक आहे जो मला प्रभूने दाखवला. येशू असं म्हणाला की मी खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माळी आहे. माझ्यातील फळ न देणारा प्रत्येक फाटा तो काढून टाकतो. कोण काढतो? येशूचं काम नाही येते. हा जो फरक आहे ना, हा मला प्रखरतेने जाणवला. बाप म्हणजे द्राक्षवेल आणि माळे. द्राक्षवेलाचं काय काम आहे आणि माळ्याचं काय काम आहे.
द्राक्षवेल येशू आहे आणि माझा बाप म्हणजे येशूचा पिता हा माळी आहे. मग हा माळी काय करतो? माझ्यामधील फळ न देणारा प्रत्येक फाटा तो काढून टाकतो, म्हणजे माळी काढतो, म्हणजे पिता काढतो, आणि फळ देणाऱ्या फाट्याला अधिक फळ यावे म्हणून तो म्हणजे पिता है ना, पिता काय करतो? प्रत्येकाला साफसूफ करतो. कधी कधी आम्ही मिक्स करतो या दोन गोष्टी. आम्हाला येशूमध्ये राहायचं आहे आणि येशूमध्ये राहिलं तर आम्ही फळ देणार आहोत, आणि जर येशूमध्ये फळ न देणारे जर माणसं असो, बघा लक्षात घ्या, येशूमध्ये दोन प्रकारची माणसं असू शकतात, एक फळ देणारे आणि एक फळ न देणारे. आणि मग माळी काय करेल की जे फळ देत नाही त्यांना काढून टाकेल. हा फार महत्वाचा भाग आहे. मंडळीमध्ये फळ देणारे आणि फळ न देणारे दोन्ही असणार, पण फळ न देणारे जे आहेत त्यांना काढण्याचा अधिकार किंवा त्यांना साफसूफ करण्याचा अधिकार कोणाला आहे? स्वर्गीय पित्याला. व्हेरी गुड, फार छान आहे, फार छान बोलली. 15 मिनिटं मला ती बोलली, मी देणार आहे पाहायचं. मी गळ्याकडे बघत होतो, बरोबर 15 मिनिटात तिने आटपलेलं आहे. प्रभू तुला अधिक आणि अधिक 15चे अर्धा तास 30 मिनिटं बोलता येईल एवढं मार्गदर्शन आणि प्रगल्भता येणाऱ्या दिवसामध्ये तुला करू. मला आनंद वाटतो की आपल्या मंडळीमध्ये अनेक तरुण मुलं आणि मुली तयार होतात, पण दुःखाची बाब ही आहे की मुली जास्त आहेत, मुलंच कमी आहेत. काम सांभाळून देखील त्यांनी देवाच्या वचनामध्ये वाढलं पाहिजे. आता देवाच्या वचनात वाढलं पाहिजे म्हणजे नुसतं सगळीकडे जाऊन अटेंड होऊन आलो म्हणजे मी वाढलो असं होत नाही. वाढणं याला म्हणतात, जेव्हा आम्ही स्वतः देवाच्या वचनाचा अभ्यास करतो तेव्हा देवाचा आत्मा आमच्याशी बोलतो, आमच्या उणिवा दाखवतो, त्या भरून काढून आम्हाला त्याच्यामध्ये तो वाढवतो. ही जी एक्सरसाइज आहे, हा जो सराव आहे, हा प्रत्येक व्यक्तीने करायला हवा. आणि म्हणून माझ्या या गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये मी अनेकांना संधी दिलेली आहे. मोनोपाली ठेवलेली नाही की प्रत्येक ठिकाणी पाळकच पाहिजे, पाळकांनी संदेश द्यायचा. आणि हे काढून मी अनेकांना संधी दिलेली आहे. स्त्री असो, पुरुष असो, संडे स्कूलची लहान मुलं असो किंवा तरुण मुलं आणि मुले असो, याच्या मागे उद्देश हाच आहे की आम्ही प्रभूमध्ये अधिक वाढावं. आणि मला आनंद आहे की आपल्या चर्चमध्ये असे अनेक आहेत की जे प्रभूच्या वचनातून बोलू इच्छितात. तनिषाचं नाव अगदी उशिरा मला कळालं, म्हणून तिला कुठे ऍडजस्ट करायचं मोठा प्रश्न होता. आणि मग तिला म्हटलं ठीक आहे, माझा एक दिवस तुला मी देतो आणि तुला देवाचा आत्मा चालवेल. आणि ती लगेच तयार झाली. देवाची स्तुती असो.